झाकणझुले आणि भिकारचोट सरकारच्या जीवावरती शेतकरी शेती करत नाही. या भारतामधल्या शेतीला कोणतंही शाश्वत धोरण नसताना पण इथला शेतकरी शेती पिकवतोय पण, टिकवतोय पण, तुमची पोटं पण भरतोय. पण या शेतकऱ्यांची परिस्थिती अजून पण बदलायला तयार नाहीये, कारण की शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बिलकुल खराब आहे सगळ्यांचाच. इथली व्यवस्था शेतकऱ्यांनाच मारायला बसली आहे. विचार करा, ही 1.5 वर्षाची माझी ड्रॅगन फ्रूटची बाग आहे. माझ्याकडे 2800 पोलवरती ड्रॅगनची लागवड आहे. अगदी दुष्काळी परिस्थितीमध्ये मी या बागांना टँकरने पाणी घालून बागा जगवल्यात. जर आम्हाला पाणी दिलं तर माझं होणारं नुकसान वाचणार आहे की नाही? तरी पण माझी मेहनत रंगाला आली आणि या बागांना मला या वर्षी मिनिमम एका पोलला 15 किलो माल निघेल. साधारणतः 2800 पोलमधून 42-45 टनाचं उत्पन्न होईल. 100 रुपयाचा भाव भेटला तरी पण मी खुश आहे. मी आहे हो खंबीर, पण या भारतामधला प्रत्येक शेतकरी खंबीर आहे का? पारंपरिक पिकं घेऊन पोटाला चिमटा काढून तो तुमच्या अख्ख्या दुनियेची पोटं भरतो. त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे तुमच्या नजरेतला शेतकरी हा भिकारी आहे आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे. माझं बोलणं तुम्हाला कायमस्वरूपी झोंबेल, कारण की तुम्ही कोणत्या तरी पक्षाचे कार्यकर्ते असाल, पण एक वेळ त्या कार्यकर्ते पद बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एकदा विचार करा, शेतकऱ्यांची परिस्थिती किती वाईट आहे. शेतकऱ्याकडे बघत असताना कायम आपण तुच्छतेने बघतो, पण तोच आपलं पोट भरतो हे याची जाण आपल्याला नाहीये. मी भांडतोय, मी मागतोय, कारण की इथला सामान्य शेतकरी खचत चाललाय. इथली व्यवस्था कायमस्वरूपी त्याला मारायलाच बसलेली आहे. इवन दो तेच मान्य करताय, कृषी खातं म्हणजे ओशाडगावची पाटीलकी, कृषी खात्यामध्ये काहीच नाहीये. मग शेतकरी कसा टिकेल आणि कसा जगेल? आणि तुम्ही म्हणता हा कृषी प्रधान भारत आहे. नाहीये. शेतकरी मरणार आहे, शेतकरी दबल्या जाणार आहे, या व्यवस्थेचा बळी पडणार आहे, कारण की शेतकऱ्याला बोलायला येत नाहीये, शेतकऱ्याला मागायला येत नाहीये आणि शेतकऱ्याकडे हिंमत नाहीये, कारण की त्याला माहिती आहे आपण बोलायला गेलो तर आपलं तोंड दाबल्या जाणार आणि आपल्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायचे पण प्रयत्न होणार. पण शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला एकजूट व्हायची वेळ आली आहे. तुम्ही कोणत्याही पक्षाचं कार्यकर्ता पद बाजूला ठेवा, पण एकदा शेतकरी म्हणून एकत्र या आणि या सरकारला जाब विचारा. बाबांनो, 75 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, तरी पण अजून शेतकऱ्याची परिस्थिती का बदलली नाही? शेतकरी अजून पण तिथंच का रेंगतोय? कारण की तुमच्या मनामध्ये शेतकऱ्यांबद्दलचा मळ भरलेला आहे. तो मळ सगळ्यात आधी बाहेर काढा आणि या शेतीला आणि या शेतकऱ्यांना सुधरवा. बाकी मी तर माझ्या शेतीमधून खुश आहे, कारण की माझ्याकडे लढायची हिंमत आहे. माझ्या पूर्ण बागेकडे फेरफटका मारला तर फळच फळ लागलेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता तरी बदल घडवा. निदान व्यवस्थेला जाब नाही विचारता आला तरी तुमच्या पूर्ण शेतामधून एका एकरामध्ये तरी फळबाग लावा आणि त्याच्यामधून तुमच्या कुटुंबाची परिस्थिती बदला. तेव्हाच आपण सुधारणार आहोत, नाहीतर हे असंच चालू राहणार आहे.
काळ रात आली तरी पडल सपान.